तर बऱ्याच पालकांच्या डोक्यामध्ये हा एक प्रश्न असतो की बाळाचे नख कधी काढावे. तर बाळाचे नख हे सुरुवातीला अतिशय सॉफ्ट असतात आणि त्यामुळे बाळाला गालावरती वगैरे इजा होऊ शकते. तर सॉफ्ट नेल्स हे तुम्ही बाळाचे नेल कटरनी कट करू शकता किंवा सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही मिटन्स वगैरे वगैरे वापरून बाळाला होणारी इजा टाळू शकता. बऱ्याच वेळेस आपण पाहतो की बाळाच्या गालांवर किंवा बाळाच्या त्वचेवर बाळाच्या नखांमुळे इजा होते. त्यामुळे बऱ्याच पालकांच्या डोक्यामध्ये हा प्रश्न उभा राहतो की बाळाचे नख कसे कट करावे. तर ह्यासाठी मार्केटमध्ये नेल ट्रिमर्स अवेलेबल आहेत. त्या नेल ट्रिमर्स वापरून तुम्ही बाळाचे नख व्यवस्थितपणे काढू शकता आणि त्यामुळे बाळाला होणारी इजा टाळू शकता. त्याचप्रमाणे सुरुवातीच्या काळात तुम्ही जर मिटन्स वापरले तर नखांमुळे होणारी इजा ही टाळली जाऊ शकते.